बघा, आजचा घटक आहे आपला, कुठला घटक आहे? घटक क्रमांक 1 संख्याज्ञान, उपघटक आंतरराष्ट्रीय व रोमन संख्या चिन्हे. तुमच्या वहीमध्ये 1 ते 1000 पर्यंत काय आहेत? संख्या चिन्हे आहेत. आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हांना काय म्हटलं जातं? इंग्रजी संख्या चिन्हे म्हटलं जातं. किती म्हटलं जातं? इंग्रजीच. बघा, इथे दिलेलं आहे तुम्हाला त्यासाठी. आता संख्या देवनागरी लिपी म्हणजे आपली मराठीत असणारी संख्या आहे. देवनागरी लिपी म्हणजे कुठली? मराठीमध्ये असणारी संख्या. मराठीमध्ये असणारी संख्या शून्यापासून सुरुवात होते आणि 9 पर्यंत येऊन काय होते? थांबते. आंतरराष्ट्रीय त्याला इंग्रजी संख्या म्हणतो आपण, ती शून्यापासून सुरू होते आणि 9 पर्यंत येऊन काय करते? थांबते. मग हे संख्या चिन्हे काय आहेत? संख्या चिन्ह आहेत. याच्यानंतर रोमन, रोमन मध्ये शून्याला लिहिता येत नाही, हे डोक्यात ठेवायचं. म्हणजे शून्य या संख्येला रोमन मध्ये काय नाहीये? चिन्ह नाही. याच्यानंतर बघा, 1ला I, 2ला डबल I, 3ला ट्रिपल I, 4ला IV, 5ला P, 6ला PI, 7ला PII, 8ला PIII आणि 9ला IX. हे झाले देवनागरी संख्या, आंतरराष्ट्रीय म्हणजे त्याला इंग्रजी संख्या म्हणतो आणि रोमन संख्या म्हणतात. तुम्हाला पेपरमध्ये काय केलं जातं? देवनागरी संख्या सांगितल्या जातात, दिल्या जातात आणि रोमन मध्ये लिहायला सांगितल्या जातात. याच्यानंतर ह्या रोमन संख्या ज्या आहेत त्या कशा लक्षात ठेवायच्यात, कुठपर्यंत, किती संख्यापर्यंत, ते आपण इथं पाहतोय. ट्रिक्स दिली बघा तुम्हाला एक इथं या ठिकाणी काय आहे? IVX LCD माझा. तुमच्या घरी LCD असतो, LCD माहिती आहे ना, मोठा 12 इंची 14 इंची LCD असतो. मग घरी गेल्यानंतर काय बोंबलायचं? IVX LCD माझा. कुणाचा LCD? माझा. याचा अर्थ काय झाला? इंग्रजी संख्या चिन्हे, इंग्रजी संख्या चिन्हे 1, 5, 10, 50, 100, 500 आणि 1000 हे संख्या चिन्हे कशी लावलेत आपण? चढत्या क्रमाने लावलेली आहेत. मग रोमन संख्या चिन्हे काय आहेत इथं दिलेली? 1ला I, 5ला V, 10ला X, 50ला L, 100ला C, 500ला D आणि 1000ला M. कळलं? याचाच अर्थ काय? IVX LCD माझा म्हणजेच काय? 1, 5, 10, 50, 100, 500, 1000. मग 1000 ही संख्या तुम्हाला रोमन मध्ये लिहायला सांगितली तर तुम्ही कशात लिहिणार आहेत? M.
500 लिहायला सांगितलं तुम्ही कशात लिहिणार आहे? डी. 50 सांगितली तर कशात लिहिणार आहे? एल. आता एवढ्या ज्या संख्या दिलेल्या आहेत स्टार मध्ये I, x, C, M यांची पुनरावृत्ती होते, म्हणजे त्या पुन्हा येतात, पण किती वेळा येतात त्याला लिमिटेशन आहे. रोमन संख्यांना काय राहतं? लिमिटेशन राहतं, एखाद्या संख्येची पुनरावृत्ती होते त्यासाठी. बघा, आय म्हणजे कोण? 1. एक्स म्हणजे कोण? 10. सी म्हणजे कोण? 100. एम म्हणजे कोण? 1000. म्हणजे I, x, C, M या संख्यांची पुनरावृत्ती होते, म्हणजे त्या संख्या पुन्हा पुन्हा येऊ शकतात. नंतर V, L, D, V bar, bar म्हणायचं याला, व्ही बार, यांची पुनरावृत्ती होत नाही. म्हणजे कोणती संख्या? व्ही म्हणजे 5, एल म्हणजे 50, डी म्हणजे 500 आणि व्ही बार, व्ही बार म्हणजे कोण? 5000. हे दिलाय तुम्हाला त्यासाठी. व्ही बार म्हणजे काय आहे? 5000. नंतर एक्स बार, एक्स बार म्हणजे काय? 10,000. किती आहेत? 10,000. हे डोक्यात ठेवायचे तुम्ही फक्त कुठपर्यंत, हे जे दिलेले रोमन संख्या आहे तिथपर्यंत. ओके, हे झाले तुमच्या संख्या, देवनागरी संख्या, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे आणि रोमन संख्या चिन्हे. आणि ट्रिक सांगितली तुम्हाला IVX LCD माझा. मग 1, 5, 10, 50, 100, 500 आणि 1000. त्याच्या पुढे परत दिले होते व्ही बार म्हणजे 5000 आणि एक्स बार म्हणजे किती? 10,000. या झाल्या तुमच्या संख्या चिन्हे, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे, देवनागरी आणि रोमन. चला समजलं. आता यांचे काही नियम जे आहेत ते नियम आपण काय करणार आहोत, पाहणार आहोत. बघा, रोमन संख्या लेखनाची पद्धत जी आहे किंवा त्याचे जे आपण पॉईंट घेतले, स्टार करून घेतलेत, का घेतले ते तुमच्या लक्षात राहावेत म्हणून. एखादा प्रश्न तुम्हाला शाब्दिक स्वरूपामध्ये दिला जाऊ शकतो, अटीच्या स्वरूपामध्ये दिला जाऊ शकतो. मग रोमन संख्या लेखन पद्धतीमध्ये शून्यासाठी संख्या चिन्ह नाही, म्हणजे रोमन पद्धतीत शून्य लिहिण्यासाठी संख्या चिन्ह कुठलंही नाही. रोमन संख्या पद्धतीमध्ये अंकांना स्थानिक किंमत नसते. बघा, स्थानिक किंमत प्लेस व्हॅल्यू आणि फेस व्हॅल्यू इंग्रजीत त्यांना बोललं जातं. प्लेस म्हणजे स्थान, मग या प्लेस व्हॅल्यू मध्ये रोमन संख्या पद्धतीमध्ये अंकांना, कुठल्याही अंकांना स्थानिक किंमत नसते. जसे 1 ची स्थानिक किंमत किती आहे? 1. 15 या संख्येतल्या 5 ची स्थानिक किंमत काय आहे? नंतर 1 या स्थानिक संख्येची किंमत काय आहे? नंतर पूर्वी कुठं? युरोपमध्ये, युरोपमध्येच या संख्यांना कॅपिटल रोमन अक्षरे वापरलेली असायची.
आणि म्हणून या संख्या लिहिण्याच्या पद्धतीलाच आपण रोमन संख्या लेखन पद्धत असं बोललं जातं. म्हणजे रोमन संख्या लिहिण्याची पद्धत कुठं सापडली? थोडक्यात आपण असं म्हणू शकतो युरोपमध्ये सापडलेली आहे. लक्षात आलं? हे 3 स्टार जे आहेत ते काय करायचे? लिहून ठेवायचे आहे. ओके, लिहून घ्या सगळ्यांनी. याच्यानंतर आपण रोमन संख्या संबंधीचे नियम जे आहेत ते नियम आपण काय करणार आहोत? पाहणार आहोत. त्याचे 5 ते 6 नियम आहेत, ते आपण काय करणार आहेत? पाहणार आहोत. ओके, झालं लिहून. बघा, IVX लिहिण्याचे नियम आहेत. IVX म्हणजे रोमन संख्या बोलतोय आपण. IVX या संख्या चिन्हांच्या साहाय्यानं संख्या लिहिण्याचे नियम आहे. काही नियम सांगितलेले आहेत. मग ते नियम कोणते? हा पहिला नियम घेतला आपण. काय? आय व एक्स. कोण? आय. हा बघा, हा दिसला का? हा आय व एक्स यापैकी एखादे चिन्ह किती वेळा? 2 वेळा किंवा 3 वेळा. I x एखाद यापैकी कोणतंही, आय म्हणजे 1 आणि एक्स म्हणजे किती? 10. या दोघांपैकी कोणतंही चिन्ह 2 वेळा किंवा 3 वेळा एका पुढे एक लिहिल्यास त्यांची काय करायची असते? बेरीज. बेरीज करून ती संख्या आपल्याला काय होते? मिळते. बघा, आय व एक्स ही चिन्हे एका पुढे एक. आता तिथंही त्यांनी अट टाकली आहे, ते किती वेळा लिहू शकतो आपण? जास्तीत जास्त 3 वेळाच लिहू शकतो. जास्तीत जास्त किती वेळा लिहू शकतो? 3 वेळा. म्हणजे आय हा 3 वेळा लिहू शकतो आणि एक्स हा किती वेळा लिहू शकतो आपण? 3 वेळाच लिहू शकतो. नंतर पुढचा नियम होता व्ही. व्ही हे चिन्ह एका पुढे एक लिहित नाहीत. हे महत्वाचं वाक्य. व्ही हे एका पुढे एक लिहित नाहीत. तुम्हाला पेपरमध्ये असा प्रश्न देतील, उदाहरणार्थ करून 15 ही संख्या खालीलपैकी कशी लिहितात आणि पर्याय देणार. काय करतील ते? पर्याय देतील तुम्हाला. पर्याय काय काय असतील? X V V V,
नहीं आएगा। राज भी मुझे सुना।
X V V V. काय देतील? एक्स व्ही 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 असे काय करतील? पर्याय देतील. त्याच्यानंतर पुढचा पर्याय काय असेल? व्ही एक्स असेल. त्याच्यानंतर पुढचा पर्याय काय असेल? यापैकी नाही. असे 4 पर्याय दिले जातील तुम्हाला पेपरमध्ये. मग तुमचा बरोबरचा पर्याय जो आहे तो पर्याय कोणता आहे? इथं दिलेला आहे. कुठे आहे? X V. कळलं? बरोबरचा पर्याय जो आहे तो काय आहे? X V. आता याचे उदाहरण घेऊया आपण. आय व एक्स हे चिन्ह एका पुढे एक जास्त वेळा, जास्तीत जास्त 3 वेळा लिहितात आणि एका पुढे एक लिहिल्यास त्यांची काय केली जाते? बेरीज केली जाते. काय केली जाते? बेरीज. मग आता उदाहरण घेतोय मी. हे पहिलं उदाहरण झालं. दुसरं उदाहरण, बघा दुसरं उदाहरण काय, I I बरोबर. आता ह्या I I ला कसं लिहायचं, एक आय म्हणजे किती? 1 प्लस दुसरा आय म्हणजे किती? 1 बरोबर किती? 2. या दोघांची बेरीज करू. हे कळलं का बघा, आय व एक्स चिन्ह एका पुढे एक जास्तीत जास्त 3 वेळा लिहितात. नंतर आय व एक्स यापैकी एखादे चिन्ह 2 वेळा किंवा 3 वेळा एका पुढे एक लिहिलं त्यांचे काय करतात? बेरीज करतात. हे नियम तुमचे पाठ झाले पाहिजे. बघा हा दुसरं उदाहरण झालं. तिसरं उदाहरण आता I I I बरोबर. एका आयची किंमत किती आहे? 1 प्लस दुसऱ्या आईची किंमत किती आहे? 1 प्लस तिसऱ्या आईची किंमत किती आहे? 1. तिन्ही आईची बेरीज केली म्हणजे 1 1 1 किती झाले? 3. किती झाले? 3. हे झालं तिसरं उदाहरण. कळलं? आता याच्यानंतर पुन्हा इकडे घेतो चौथं उदाहरण. हे आयचं घेतलं. आता हे तर असं लिहिता येईल का रे मला सांगा. इथंच I I I I बरोबर 4. हे बरोबर आहे का चूक आहे? हे चुकीचं आहे. आता हे चुकीचं काय आहे? इथं त्यांनी म्हटलंय की बघा पुढे म्हटलंय आय व एक्स हे चिन्ह एका पुढे एक जास्तीत जास्त 3 वेळाच लिहिता येतात, 4 वेळा लिहिता येत नाही. कळलं? म्हणून हे चुकीचं आहे. आता चौथं उदाहरण बघा, एक्स वाला घेऊया. एक्स एक्स बरोबर एका एक्स ची किंमत किती? 10. दुसऱ्या एक्स ची किंमत किती? 10. मग उत्तर किती आलं? 10 10 इकडं पहा 20. उत्तर किती आलं? 20. आणखी पाचवं उदाहरण देतो. एक्स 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 बरोबर एका एक्स ची किंमत किती आहे? 10. दुसऱ्या एक्स ची 10, तिसऱ्या एक्स ची 10, बेरीज किती झाली? 30. म्हणजे ट्रिपल एक्स याची किंमत किती आली रोमन मध्ये? ट्रिपल एक्स आहे, तर आंतरराष्ट्रीय मध्ये किंमत किती आली? 30. आता जर तुम्हाला प्रश्न लिहिला असा एक्स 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 आणि मग बरोबर म्हणलं 40, हे विधान बरोबर आहे का असा प्रश्न विचारला. हे विधान बरोबर आहे का असा प्रश्न विचारला, किंवा हे विधान सत्य आहे की असत्य आहे?
असत्य.
हे विधान काय आहे? असत्य आहे.
आहे.
कळलं? तर मी हे उदाहरण तर काय करतो, देत नाही असं इथं. त्यासाठी आपण इथं लिहिलंय हे चिन्हे जास्तीत जास्त 3 वेळा लिहितात, त्याच्यापेक्षा जास्त वेळा लिहिले जात नाहीत. हे पुसून टाकतो, हे असं लिहायचं नाही.
चला लिहून घ्या सगळ्यांनी. बघा दुसरा नियम आपण पाहतोय. नियम काय आहे इथं दिलाय, आय किंवा व्ही. काय सांगितलं? आय किंवा व्ही यापैकी एखादे चिन्ह मोठ्या संख्येच्या चिन्हाच्या उजवीकडे, कुठं? मोठ्या संख्येच्या उजवीकडे लिहिले तर त्यांची किंमत ही काय केली जाते? मोठ्या संख्येच्या किमतीत मिळविली जाते. म्हणजे त्यांची बेरीज केली जाते. काय केली जाते? बेरीज केली जाते आणि ती संख्या काय केली जाते? लिहिली जाते. कळतंय? म्हणजे बघा, आय म्हणजे 1, व्ही म्हणजे 5, यापैकी एखादे चिन्ह, या दोघांपैकी जर एखादं चिन्ह मोठ्या संख्येच्या कुठं लिहिलं गेलं? उजवीकडं, मोठ्या संख्येच्या उजवीकडं लिहिलं गेलं तर त्यांची किंमत ही काय केली जाते? मोठ्या संख्येमध्ये मिळवली जाते आणि संख्या चिन्ह काय केलं जातं? तयार केलं जातं. मग उदाहरणार्थ बघा, व्ही I. आता व्ही आणि I, I 1, V 5, ह्या व्हीच्या उजवीकडं काय लिहिलंय? आय. मग ही संख्या कशी लिहायची? ह्या संख्येच्या मध्ये काय करायची? पुढची संख्या मिळवायची. पुढची संख्या काय करायची आहे? मिळवायची आहे. मग बघा, व्ही ची किंमत किती रे? 5 अधिक आय ची किंमत किती रे? 1, बरोबर उत्तर किती रे? 6. म्हणजे व्ही I म्हणजे किती सापडले आपल्याला आता? 6 सापडले. दुसरं उदाहरण देतो, व्ही I I म्हणजे किती? बघा, व्ही म्हणजे काय? 5 प्लस, आता हा I I म्हणजे काय? त्याची किंमत किती आहे? 2 आय ची 2 बरोबर किती? 7. म्हणजे व्ही I I म्हणजे किती भेटलं तुम्हाला? 7. तिसरं उदाहरण घेऊया आपण, एक्स I I. आता एक्स मोठा आहे का I I मोठा आहे रे? बघा, एक्स मोठा आहे. एक्स हा काय आहे? मोठा आहे. एक्स म्हणजे किती? 10. आणि हा आय म्हणजे किती? 1. आणि हा आय म्हणजे किती? 1. हे 10 आणि 2 किती झाले? 12. हेच लिहिण्याची पद्धत कशी सांगितली तुम्हाला मी?
मोठ्या संख्येच्या उजवीकडे आलेलं, बघा इथे नियम दिलाय, मोठ्या संख्येच्या उजवीकडे आलेलं चिन्ह त्याच्यात काय करायचं, मोठ्या संख्येमध्ये मिळवायची. मग x ची किंमत 10, I ची किंमत 2, म्हणजे उत्तर किती भेटलं 12. उत्तर किती भेटलं 12. सबका है साल है बाल. आता याच्यानंतर पुढचं उदाहरण घेऊया आपण, x x I. आता हे उदाहरण कोण सोडवल, हे उदाहरण कोण सोडवल, ये आरोही सोडव. बघा हे आपण किती गणित घेतले, या दोन नियमावर आधारित 9 गणित आपली काय झालेले आहेत, संपलेले आहेत. आता याच्यानंतर जो नियम राहिलेले आहेत ते जे नियम आपण उद्या पाहणार आहेत, 2 नियम. ओके, इथंच थांबूया आपण.